केंद्रात महायुतीची सत्ता, राज्यात महायुतीची सत्ता, नगरपालिकाचा बऱ्यापैकी विचार केला तिथंही महायुतीची संख्या जास्त दिसते. अशा परिस्थितीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून साम दाम दंड भेद हे सगळे सूत्र अवलंबून भारतीय जनता पक्ष किंबहुना महायुतीचे सर्व घटक सगळी बाजू जोर लावून धरताय आणि ही निवडणूक आपल्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न करताय. या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळ्या पोस्ट समोर आल्या आहेत. असं असूनही कुठे ना कुठे गेल्या 2-4 दिवसांमध्ये अशा काही घडामोडी झाल्या, त्या घडामोडी पाहता महायुतीच्या हातातून ही निवडणूक चालली आहे असं दिसतंय. आता फक्त ठाकरे बंधू एकत्र आले आणि त्याचा प्रभाव किंवा मग मराठी हा एक मुद्दा हे याचं कारण नाही आहे, तर भारतीय जनता पक्षाने स्वतःनेच काही चुका केल्या आहेत आणि त्या चुका गेल्या 2-3 दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्यासाठी नकारात्मक ठरताय. त्या चुका कोणत्या, नेमकं काय घडतंय गेल्या 2-3 दिवसांमध्ये, काय घडलंय की ज्यामुळं भारतीय जनता पक्ष mahayuti कुठे ना कुठे निवडणूक हरताना दिसतीये, या सगळ्या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय bol bindhast. आता महानगरपालिकेची निवडणूक कधी लागणार इथपासून जी चर्चा सुरू होती त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महानगरपालिका, mumbai महानगरपालिका आणि इथं नेमका कोणाचा झेंडा फडकणार. अर्थात mumbai महानगरपालिकेमध्ये जे काही राजकारण होतं त्याचा सरळ सरळ प्रभाव हा महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणीही पडतो. पण सध्याच्या राजकारणाचा विचार केला तर हे सगळं वेगवेगळं समीकरण पुढे येतंय. प्रत्येक शहरातलं राजकारण वेगळं आहे आणि त्याच्यावर जो प्रभाव पडतो तो मुंबईतून पडतो असं म्हटलं जातं. पण यावेळची सगळी सूत्र, सगळी नियोजनं या संदर्भात महायुतीनं, भारतीय जनता पक्षानं लावली होती. तो प्रभाव इकडे पडू नये असाही त्यांनी अभ्यास करून ठेवला होता. पण सध्याच्या परिस्थितीत ते किती शक्य झालंय हे येणाऱ्या काळात कळेल. पण आता गेल्या 2-3 दिवसांमध्ये जी काही घडामोडी घडली, ज्या काही गोष्टी घडल्या त्या जर आपण पाहिल्या तर महायुतीसाठी धोक्याची घंटा असू शकते असंही बोललं जातंय. त्याचं महत्त्वाचं कारण आपण समजून घेऊ म्हणजे नेमकं मुंबईमध्ये ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर इथली समीकरणं काय असणार आहे याबद्दल वेगवेगळ्या चर्चा होत्या. अर्थात तो एक मराठी माणसासाठी मोठा भावनेचा मुद्दा आहे. मराठी भाषा, महाराष्ट्र, mumbai हा भावनिकतेचा विषय आहेच, पण त्यासोबतच दोन्ही भाऊ एकत्र येणं हा देखील एक भावनिक मुद्दा इथल्या लोकांसाठी आहे आणि तो प्रभावी ठरेल, तो मुद्दा काम करेल, ही सगळ्या स्तराहून चर्चा आहे.
पण आता याला टॅकल करण्यासाठी जे काही जागा वाटपाचं तंत्र भारतीय जनता पक्षाने इथं वापरलं होतं ते पाहता भारतीय जनता पक्ष mahayuti इथं बाजी मारू शकतील असे होतं, म्हणजे काटेकी टक्कर होऊ शकते असंही चित्र दिसत होतं. कारण की मराठी मतांची टक्केवारी, उत्तर भारतीयांची, गुजराती, राजस्थानी, मग जैन समाज किंवा मग ख्रिश्चन, ह्या सगळ्यांची बेरीज आणि यांची संख्या कुठं आहे, किती टक्के आहे, तिथून कोणता उमेदवार द्यायचा, त्याच्या विरोधात कोणता उमेदवार द्यायचा, तिथून शिंदेंना जागा द्यायची की भारतीय जनता पक्षाकडे ती जागा ठेवायची, मग तिथून विरोधात कोण असणार, Manse चा माणूस असणार की उद्धव ठाकरेंचा माणूस असणार, हे सगळं नियोजन करून भारतीय जनता पक्षानं प्लॅन खेळले होते. पण आता इथं जी काही सभा होणार होती ठाकरे बंधूंची, ती अत्यंत महत्त्वाची होती सगळ्यांसाठी, कारण या सभेत जे काही मुद्दे पुढे येतील त्या मुद्द्यांवर एका रात्रीतून निवडणूक फिरू शकते याबद्दल कोणाच्याही मनात शंका नव्हती. एक तर ती ठाकरेंच्या बाजूनं फिरेल किंवा मग महायुतीच्या बाजूनं फिरेल, पण निवडणूक फिरेल. झालं असं की त्या सभेमध्ये Raj Thackeray यांनी फक्त आपलं वक्तृत्व शैली दाखवली नाही, तर आपला अभ्यासू दृष्टिकोनही दाखवला आणि PPTच्या माध्यमातून त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केले हे मुद्दे अभ्यासू जे लोक आहेत किंवा वरच्या पातळीवरचं राजकारण समजू शकतात किंवा त्यामध्ये त्यांना रस आहे त्यांना त्यांनी ॲड्रेस केलं. त्याच्यानंतर भावनिक मुद्द्यांना ॲड्रेस केलं. सोबतच जे काही उमेदवार ज्यांना तिकीट मिळालं नाही, जे नाराज आहेत त्यांची दिलगिरी व्यक्त केली. आता दिलगिरी व्यक्त करण्यामागे फक्त Manse सैनिक, ठाकरे सैनिक यांचीच मनं त्यांनी जिंकली नाही, तर मराठी मुद्द्यासाठी हे सगळं ते करतायत हा एक मुद्दा मराठी माणसापर्यंत गेला, याचाही फायदा झाला. अर्थात भारतीय जनता पक्षानं दोघांवरही टीका केली. तिथले काही गेटकडले जे काही फोटो आहेत ते त्यांच्या काही नेत्यांनी पुढे आणले की इथं गर्दीच नव्हती वगैरे वगैरे. पण आता सभा हिट झाली होती, सभेला मोठी गर्दी होती, ड्रोन शॉटनं गर्दी दिसली, सगळं झालं. आता गेम बदलण्याची जी काही संधी होती ती होती भाजपाकडे, महायुतीकडे, कारण दुसऱ्या दिवशी त्याच जागेवर सभा होती आणि या सभेमध्ये नेमकं mahayuti त्या सगळ्या मुद्द्यांना ज्या पद्धतीनं टॅकल करेल त्यामुळंच सगळी निवडणूक फिरणार होती. अर्थात नियोजन तसं झालंय, म्हणजे आठवले गट असेल, कवाडे गट असेल, यांना तिथं स्टेजवर स्थान देण्यात आलं, कवाडेंच्या मुलांना भाषणाची संधी देण्यात आली. अर्थात ही इथं दलित समाजाला, मागासवर्गीय समाजाला आपल्याकडे खेचण्याचा परिणाम एक स्ट्रॅटर्जी होती, कारण mumbai मध्ये मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समुदाय राहतो, त्यांना आपल्या बाजूला खेचण्यासाठी त्यांनी हा डाव टाकला. eknath Shinde यांना सोबत त्यांनी ऑलरेडीच घेतलेलं आहे. तिथं मराठी माणसासाठी त्यांना अपील करण्यासाठी त्यांच्यासोबत असे वेगवेगळे तंत्र त्यांनी वापरले. पण इथं झालं काय की या सगळ्या भाषणांमध्ये किंवा एकंदरीत जो भाषणाचा क्रम होता त्यामध्ये सुसूत्रता नव्हती. लोक नेमके जिथं सभा असते तिथं येतात तर तिथं मुख्य नेत्याला ऐकण्यासाठीच येतात, कारण पब्लिसिटी, जाहिरात तशी झालेली असते. म्हणजे ठाकरेंच्या बाबतीत Raj Thackeray यांना ऐकण्यासाठी मोठा समुदाय होता, Udhhav Thackeray यांना ऐकण्यासाठी मोठा समुदाय होता. म्हणजे त्यांचं फिक्स होतं की बाकीच्यांना बोलण्याची संधी देण्यापेक्षा लोक कोणासाठी आले आहेत. तिथं जर आपण पाहिलं जयंत पाटील, आदित्य ठाकरे, Raj Thackeray, Udhhav Thackeray ही चार भाषणं मुख्य लक्षात राहण्यासारखीच त्यांनी तशी पुढे ठेवली, त्यांना संधी दिली. त्यातल्यात आदित्य ठाकरे यांच्या भाषणावर आपण जर वेळ पडली तर नंतर बोलूच, पण त्यांनी सिक्सर मारला, जयंत पाटलांनी भूमिका पक्षाच्या वतीने जाहीर केली आणि दोन्ही ठाकरेंनी आपापलं काम केलं. म्हणजे बाकीचा कोणताही अडथळा पब्लिकच्या आणि त्यांच्यामध्ये नव्हता, पण महायुतीच्या सभेत तसं दिसून आलं नाही आणि त्यामुळे एक गलथानपणा येत गेला, माणसं बोर व्हायला लागली, माणसाची ऐकण्याची क्षमता संपली, लोक जायला लागले, सगळं रटाळपणे चालू होतं. त्यातल्या त्यात जे फुटेज काही मीडियांनी पुढं आणले की बऱ्याच खुर्च्या रिकाम्या होत्या. जर आपण चांगलं लक्ष देऊन जर पाहिलं तर भाषणाचे जे काही फुटेज, म्हणजे एखादा नेता भाषण देतोय तर त्यांचंच फुटेज दाखवलं जात होतं. ड्रोन शॉट जसा ठाकरेंच्या सभेत होता तसा ड्रोन शॉट, मोठा मॉब दिसेल असे शॉट्स त्यांनी वापरले नाहीत. याचा अर्थ कुठे ना कुठे संख्या कमी होती. त्यानंतर काही प्रतिनिधींनी लोक जे आले होते त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर त्यातून असं कळलं की काही लोक ही फक्त बोलवण्यात आलेली होती, कोणीतरी घरमालकाने त्यांना पाठवलेलं होतं. मेन म्हणजे ही पब्लिक बाहेर राज्यातली होती, काही जणांना मोदी साहेब येणार आहेत म्हणून आणण्यात आलं होतं, अशी वेगवेगळे होते. पण ठामपणे आम्ही devendra Fadnavis आंचं भाषण ऐकण्यासाठी आलो, आम्ही eknath Shinde चं भाषण ऐकण्यासाठी आलो, आम्ही महायुतीसाठी आलो, असं ठळकपणे ठामपणे सांगणारे माणसं दिसत नव्हते. तर त्याच्या उलट जर आपण पाहिलं, ठाकरेंची सभा जेव्हा होती तिथं मात्र लोक आपल्या मनातून आलेले होते आणि आपल्या बोलण्याच्या माध्यमातून ते कळत होतं की हे कशासाठी आलेत. आता दुसरी गोष्ट, हे सगळं रटाळपणे चालू असताना सगळी भिस्त आली devendra Fadnavis यांच्यावर आणि devendra Fadnavis यांनी एकेरी शतक मारण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मुद्द्यांना टॅकल करण्याचा प्रयत्न केला जे राज ठाकरेंनी उपस्थित केले. विकास कसा महत्त्वाचा आहे, उद्योगपती कसे महत्त्वाचे आहेत, मग बाकीच्या राज्यांमध्ये जिथं भारतीय जनता पक्षाचं सरकार नाही तिथंही अदानीचे कसे प्रोजेक्ट आहेत, हे सगळं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्यांनी षटकार ठोकली, एक शतक करण्याचा प्रयत्न केला, जे काही गळथानपणा आला होता त्यालाही थोडंसं ट्रिगर करण्याचा प्रयत्न केला. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की ते जे सगळं बोलत होते ते Raj Thackeray यांनी दिलेल्या सगळ्या माहितीवर बोलत होते. म्हणजे जे काही फुटेज राज ठाकरेंनी दिलं, जे काही मुद्दे उपस्थित केले त्यामध्येच devendra Fadnavis गुंतून बसले. म्हणजे स्वतःचे मुद्दे त्यांनी क्रिएट केले नाही, ते फक्त आरोपाला प्रत्युत्तर देत होते. एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की जर आपण जास्त स्पष्टीकरण देत बसलो तर कुठे ना कुठे आपल्या कार्यपद्धतीमध्ये काही ना काहीतरी खोटं आहे का असाही प्रश्न निर्माण होतो, केला जातो. त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केले त्यालाही वेगवेगळ्या प्रकारे दुसऱ्याही बाजू होत्या, ज्या बाजू devendra Fadnavis यांनी टाळायला पाहिजे होत्या त्या त्यांनी टाळल्या नाही आणि त्यांच्याच बोलण्याचा दुहेरी अर्थ निघाला. म्हणजे त्यांच्याच बोलण्याला एक विरोधीभास तयार झाला की तुम्ही इथं असं बोलताय, तिथं तसं बोलले होते, असं एक तयार झालं. आणि Raj Thackeray यांनी टाकलेल्या जाळ्यात स्वतःच ते अडकले. त्यांनी प्रयत्न केला, सभा एका ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला, सभेचं जे काही एक ऊर्जा असते ते एका ठिकाणी आणण्याचे प्रयत्न केले, पण ते सगळे सपशेल ठरले. यातून काय झालं आहे की जे काय मुद्दे त्यांनी क्रिएट केले त्या सगळ्या मुद्द्यांमध्ये ते स्वतः फसत गेले. इथं जर मराठी माणूस जास्त आला असता, वेगळी संख्या दिसली असती, त्यांनी मांडणी त्या पद्धतीनं केली असती, बाकीचे नेत्यांना जर कमी फुटेज दिलं असतं, या सगळ्या गोष्टीची तारतम्यता जर त्यांनी ठेवली असती तर कदाचित वेगळी समीकरणं पुढं आली असती. पण या सगळ्यामध्ये ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा किंवा मग ठाकरे बंधूंचं जे काही एकत्र येणं आहे, जी काही सभा झाली त्यामुळे नेमकं आता काय करायचं हा जो गोंधळ त्यांच्यामध्ये निर्माण झाला त्याच्यामुळेही झाला असू शकतं असंही बोललं जातं आहे. पण एकंदरीत हा सगळा फ्लॉप शो होता अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे. खरं तर हा एक मास्टर स्ट्रोक त्यांच्यासाठी ठरला असता जर योग्य नियोजन करून आणि लोकांना गृहीत न धरता, अति आत्मविश्वासात न जाता हे सगळं जर सांभाळलं असतं तर कदाचित काटेकी टक्करचं समीकरण इथं तयार ते करू शकले असते. पण सध्या तरी तसं वातावरण कालच्या सभेनं त्यांनीच मोडून काढले आणि त्यांची सभा, त्यांची चूक आता त्यांनाच डोकी जड होऊ शकते, डोई जड होऊ शकते असं दिसतंय. जी सभा झाली त्या सभेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि भारतीय जनता पक्षानं नेमकी काय चूक केली ज्यामुळं सगळंच त्यांचं गणित बिघडलं, याबद्दल कॉमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.